Shirdi जगभरातील भाविकांना श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांची Shirdi. अहमदनगर जिल्ह्यातल्या 2 लोकसभा मतदारसंघांपैकी एक. पूर्वीचा कोपरगाव मतदारसंघ. मात्र 2009 सालच्या पुनर्रचनेनंतर Shirdi हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला नवा मतदारसंघ अस्तित्वात आला. तरीही इथल्या नागरिकांच्या अडचणी काही सुटल्या नाहीत. आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र असूनही शिर्डीचा व्हायचा तसा विकास झाला नाही. शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. निळवंडे धरणाचा कालवा सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना अडचणीचं ठरलेलं निर्यात धोरण अजून बदललेलं नाही. बाळासाहेब विखे पाटलांच्या काळात कोपरगाव Shirdi भागात काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 2009 साली मतदारसंघ राखीव झाल्यापासून लागोपाठ 3 वेळा शिवसेनेचाच खासदार विजयी झालाय. 2009 मध्ये शिवसेनेच्या भाऊसाहेब वाकचौरेंनी रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि विद्यमान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा 1.25 लाख मतांनी पराभव केला. 2014 मध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळं ऐनवेळी माजी आमदार सदाशिव लोखंडेंना शिवसेनेनं उमेदवारी दिली. त्यावेळी मोदी लाटेत लोखंडेंनी काँग्रेसच्या वाकचौरेंचा सुमारे 2 लाख मतांनी पराभव केला. 2019 मध्ये लोखंडेंनी काँग्रेस उमेदवार बाळासाहेब कांबळेंना 1.25 लाख मतांनी हरवलं. विधानसभेचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2, काँग्रेसचे 2 आणि भाजप शिवसेनेचा प्रत्येकी 1 आमदार विजयी झाला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर खासदार सदाशिव लोखंडेंनी एकनाथ शिंदेंसोबत जाणं पसंत केलं. ते तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र या मतदारसंघावर आता भाजपनं दावा केलाय. राधाकृष्ण विखे पाटलांनी भाजप उमेदवारीसाठी शक्तीपणाला लावली आहे.
शिवसेनेचा मी उमेदवार आहे, दोन्ही वेळेस निवडून आलो, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्यामुळे मी धनुष्यबाणावर लढणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी आपली काही शिर्डीच्या जागेवर चर्चा झाली आहे का आणि काय चर्चा झाली आहे, तुम्हाला काय शब्द देण्यात आलाय?
या ठिकाणी तुम्ही काम करा, उमेदवारीची चिंता करू नका, त्यामुळे काय आम्हाला काय तशी अडचण येणार नाही.
भारतीय जनता पक्षाला जागा मिळावी म्हणून माझाही आमच्या कार्यकर्त्या मागणीला माझाही पाठिंबा होता. पण शेवटी महायुतीमध्ये निर्णय होतो, तर जो निर्णय या ठिकाणी जो उमेदवार मिळेल त्याचं काम करायचं, ते निवडून आणायचं.
शिवसेना की भाजप असा तिढा महायुतीत निर्माण झाला असताना रिपब्लिकन पक्षाच्या रामदास आठवलेंनीही त्यात उडी घेतली आहे. लोखंडेंना राज्यसभेवर पाठवावं आणि शिर्डीची उमेदवारी आपल्याला द्यावी असा प्रस्ताव आठवलेंनी महायुतीपुढे ठेवलाय.
देशभरातल्या लोकांची इच्छा आहे की मी उभं राहिलं पाहिजे, लोकसभेमध्ये आलं पाहिजे. आणि एकदा त्याच्या बदल्यामध्ये असं होऊ शकतं की जर सगळ्यांनी सहमतीनं आपल्या महायुतीच्या नेत्यांनी माननीय सदाशिव लोखंडेंना सांगितलं आणि त्यांना माझी राज्यसभा दिली राहिलेली तर 2 वर्षाची, तर पुढे त्यांना आता संधी मिळेल. तर अशातून काय मार्ग काढता येईल आपण पाहूया.
दुसरीकडे महाविकास आघाडीतही शिर्डीच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा स्वगृही म्हणजे शिवसेनेत परतलेत. शिर्डीतून उमेदवारीसाठी त्यांनी मातोश्रीपर्यंत फिल्डिंग लावली आहे. मात्र त्यांच्यावर बौद्ध समाज नाराज असल्याचं समजतंय. काँग्रेसकडून राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्ष रूपवते या देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
जनतेचा आणि मतदारांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे, तो आपण अनेक वेळा पाहिलेला असेल. आताही देखील मी जनतेमध्येच आहे, मतदारांच्या समोर आहे आणि जन्मापासून आज तागायत मी जनतेबरोबर आहे.
जो पक्ष हा बौद्ध समाजाला उमेदवारी देईल त्या पक्षामागे समाज म्हणून आम्ही सगळे राहणार आहोत. मग उमेदवारी मला मिळते की आणखी कोणाला मिळते हा विषय दुय्यम आहे, पण समाज म्हणून ही मागणी निश्चित आहे.
दक्षिण नगरमधून भाजपनं उमेदवार जाहीर केला. मात्र शिर्डीत उमेदवारीसाठी चढाओढ असल्यानं अद्याप उमेदवाराच्या नावाची घोषणा झालेली नाही.
मतदारसंघ एक आणि उमेदवार अनेक अशी शिर्डीत अवस्था आहे. त्यात आता मनसेची भर पडली आहे. राज ठाकरेंनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतल्यानंतर बाळा नांदगावकरांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे आणि त्यामुळे राजकीय गुंता आणखीनच वाढलाय. कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Shirdi, Ahmednagar.